1300-1400 फूट बाग आहे. बागेची काय अवस्था झाली ताई, आता आम्हाला ऑक्टोबर आम्ही याची छाटणी घेतो. मेच्या 13 पासून पाऊस आहे, बेडवरती त्याची मुळीच काम करत नाही. त्यामुळे त्याच्यामध्ये जे आमच्या काडीमध्ये जे स्टोरेज झालेलं आहे ही पूर्ण बागात ह्याला फळ येऊ शकत नाही. आमचे पंचनामे करा, पंचनामे करा, एक मिनिट, पंचनामे करायचं त्यांचं आता सध्याचं जे चालू आहे ते पंचनामे द्राक्ष पिकाचे नाही म्हणतात. आता पुळूज गावात प्रामुख्यानं 1,500 एकरापर्यंत द्राक्षाची बाग आहे. ह्या पिकात आता पंचनामे चालू आहेत ऊसाची लागण, ऊसाची लागण आणि कांद्याची पंचनामे चालू आहे. तर सरसकट ह्या पिकांची पंचनामे घ्यावे.
मी सांगितलं सरसकट द्राक्ष, ऊस, कांदा, तूर, सोयाबीन सगळ्याचे सरसकट पंचनामे करण्याचा मी लिंबू.
पण आता काय झाले माहिती आहे, त्यांनी काय केले, वड आणि नदी असा त्यांनी हे काढला, GR काढला आता. म्हणून काय करा, सरसकट करा सगळ्यांचं. हा, पण आता त्यांनी हे काढलं ना, GR आला आता.
आता काढला नवीन जरा काढला पंढरपूर वडे नाले फक्त घ्या.
पंढरपूर तहसीलला काढला. हा, बाकीचं काय नाही असं.
बाकीचं नाही कुठलं बाकी.
नाही, मी आता त्यांना सांगते, कारण का पाऊसच एवढा पडला की ते सरसकटच केलं पाहिजे.
सरसकट
ते फक्त ओढा एक तर एवढं म्हणजे दुष्काळात 13वा महिना आहे आणि त्याच्यात पण तुम्ही जर अटीतटी केल्या तर आम्हाला ते मान्य नाही आहे. तर सरसकट ते पंचनामे झाले पाहिजेत असे.
वड्याचं पाणी बी शिरलंय असं वस्त्याने, गुरांच्या गोट्यात बी.
ते आता मला सांगा, पाऊसच एवढा पडलाय, वरूनच ओढा आल्यासारखा असं आहे, मग तुम्ही ओढे नाले ही अट कसं कसं ठेवू शकता?
हा, म्हणून म्हणजे तुम्ही तेवढा प्रयत्न
ते मी सांगते. मला फक्त एक लेखी तुमची पिकं कोणती कोणती आता ते
हो, देतो, देतो, आणून देतो.
आता तिथं द्राक्ष बागात मांडव.
नाही, आता मी
हा, तिकडे.